BaBa Nayak.
दिनांक एकोणावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दहा वाजेच्या सुमारास विसरवाडी पोलिसांना गुप्त बातमी मिळाली की दैवेलकडून विसरवाडीच्या दिशेने एका सफेद रंगाच्या कारमध्ये अवैधरित्या दारू वाहतूक होत आहे. त्यानुसार विसरवाडी पोलीस पथकाने विसरवाडी गावाजवळ सरपणी नदीचे पुलावर नाकाबंदी लावून वाहने चेक करीत असताना एक सफेद रंगाची हुंडाई I twenty car क्रमांक जी जे शून्य पाच सी आर नऊ तीन सहा शून्य तिथे आली. त्यावेळी तिला थांबण्याचा इशारा केला असता त्यावरील चालकाने सदर वाहन जीवे मारण्याच्या उद्देशाने पोलिसांच्या अंगावर घेऊन आला. त्यावेळी पोलीस रोडचे एका बाजूला झाले. त्यानंतर नमूद चालकाने सदर वाहन रोडचे कडेला उभ्या असलेल्या शासकीय वाहनास धडक देऊन पळवून नेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यात त्याला यश न आल्याने त्याने युटर्न घेऊन वाहन परत दहिवेलच्या दिशेने घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी अवजड वाहनांमुळे त्याला पुढे जाता आले नाही. यावेळी I twenty car चालकाने पोलिसांशी तब्बल एक तासपर्यंत झटापटी केली. त्यानंतर नमूद गाडीतील दोन व्यक्तींना ताब्यात घेऊन त्यांचे नाव विचारले असता हेमंत कुमार धनसुखबाई राठोड, राहणार वलसाड, गुजरात, जैनिल रमेश पटेल, राहणार मोठी वाकड, दमण असे सांगितले. त्यांच्या गाडीची पाहणी केली असता त्यामध्ये फक्त दीव दमण राज्यात विक्रीकरिता असलेली विदेशी दारूचे बॉक्स अवैधरित्या दिसून आलेत. सदर कारवाई दरम्यान वाहनासह नऊ लाख छत्तीस हजार दोनशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई दरम्यान झालेल्या झटापटीत पोलीस उपनिरीक्षक देविदास वडघुले व एक कर्मचारी जखमी झाले आहेत. त्यानुसार विसरवाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
BaBa Nayak.